नमस्कार मंडळी, कसे आहात? हे बघा, आमच्या आजच्या दिवसाची सुरुवात कशी झाली आहे. आमच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. आम्ही हे धने सगळे सांडून टाकले. मी गॅलरीत वाळत घातले होते, मॅडम त्यांना सायकलवरती ठेवून घेऊन आला हे कटोरो, आणि हे असे सांडून टाकले. आणि आता बघा कशा भरताय. दिवसाची सुरुवातच अशी केली आहे, पूर्ण दिवसभर काय काय करायला तर माहित नाही. चल लवकर. अरे मी रागावू रागावू का? हा चल मग पटकन भर दोन्ही हातांनी. नखरे करते परेशानी. दोन्ही हातांनी भरायचं. कसं शिकवलं मम्मांनी? कसं शिकवलं तुला मम्माने? कसं काय सांडलं पण तू? तू काय करायला आली होती इथे? अ काय करायला आली होती तू? पिलो, हे उचललं होतं का तू? हे कटोरं उचललं होतं तू? उचलून कुठे घेऊन चालली होती? उचलून कुठे घेऊन चालली होती त्याला? अ कुठे घेऊन चालली होती उचलून तू? चला आवरा लवकर लवकर. गेली होती तू इथे? काय सांडायला गेली होती? सांगते का परत मला? हं आता पांगवू नको हा, आता फटके खाशील. चल जमा कर सगळं पटपट. हा सगळं जमा कर बरे पटपट. चल लवकर. तू सांडलं ना, तूच करायचं आता, मी करणार नाहीये अजिबात. जे जे बाप्पा करायचं होतं ना आपल्याला, तर झालं होतं ना सगळं, सांगितलं पण होतं. आता काही उचापत्या करू नको, आपल्याला जे जे बाप्पा करायला जायचंय. सारखं इथलं तिथे तिथलं तिथे करत राहते ती. काय करत होती तू इथे? सायकल घेऊन आली होती का? काय सायकलवर घेऊन चालली होती कुठे? का ग? बर पटपट. हा तुझं नाव आता पप्पांना सांगणार आहे मी. हिने बघा म्हणून कसं सांडून ठेवलंय, काम वाढून ठेवलंय मम्माचं. काय आहे? काय सांडलंय? काय म्हणताय याला? धनी, धनी आहे ते धनी. कोथिंबीरचं बी. कशाचं बी आहे? कोथिंबीरचं बी. हनी बी नाही, कोथिंबीरचं बी. चला भरा पटपट. दोन्ही हाताने भरा, दोन्ही हाताने. अरे दोन्ही हाताने भरा रे बाबा, दोन्ही हातांनी. कसं दोन्ही हातांनी? असे दोन्ही हात लावायचे. लाव दोन्ही हात. हा असे दोन्ही हातांनी.
हां, गुड गर्ल. आता सांडशील का परत? सांडलं तर काय करावं लागतं? काय करावं लागतं मग? मम्मी रागावते. काय करते मम्मी? रागावते. मम्मी मम्मी रागावली की काय होतं? मी रागावले की तू काय करते मग? का ग? मी रागावले की तू काय करते? सॉरी म्हणते की काय करते? कान पकडून सॉरी. Good girl. परत करशील असं? प्रॉमिस? ठीक आहे.
आई म्हणून हे दृश्य बघताना अजिबात राग येत नाही, फक्त प्रेमाने मन उफाळून येतं. आज यशस्वीच्या बाबांची सुट्टी होती, त्यामुळे आज तिला पूर्ण वेळ मिळाला आणि मला कामं आवरायला थोडा निवांत वेळ. बघा ना माझ्या लाडूबाईची मस्ती. कोण कुठे, कुणाचा काहीच ठाव ठिकाणा नाही आहे. डॉली कुठे झोपली आहे, चप्पल कुठे, खेळणी, पुस्तके सगळंच अस्ताव्यस्त करून ठेवले. पण असो, हे सगळं आवरायला जरा वेळ लागेल, पण हे क्षण मला परत थोडेच मिळणार आहे. फायनली माझा बेडरूममधील सर्व पसारा आवरून झालेला आहे आणि मी यशस्वीचे जे खेळणी कुठे कुठे लपून बसले होते त्यांना सगळ्यांना शोधून असं ठेवलं आहे बघा सगळ्यांना एकत्र. आणि यशस्वी नक्कीच खुश होईल हे बघून. उद्या परत हे कुठे असतील माहीत नाही, पण आज तरी असे छान वाटतंय सर्वजण एकत्र बसलेत. चला आता हे तर झालंय आवरून, किचनमध्ये काय काय बघूया. रोजच हे सगळं बघून कधी चिडचिड झालीच तर माझी माझ्या स्वतःशीच नव्याने ओळख होते. आता तू आई झालीये, चिडचिड नको करू, एक दीर्घ श्वास घे आणि पुन्हा नव्याने सुरुवात कर. खरंच किती भारी असतं ना आई पण. माझा किचनमधील सीन हा असा आहे. आता हा सीन आवरायचा आहे जोपर्यंत लाडूबाई झोपल्यात. त्या जर उठल्या तर हे सगळं मिक्स होणार, म्हणजे मिक्स व्हेजच तयार होणार मग. कसा वाटला मग आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.